देव दर्शन देतो, पण अभिमान संपायला पाहिजे. तुम्हा झाला अभिमान नामा म्हणे सांग खोल. गोपीला सांगितलंय तुम्हाला अभिमान झाला, अभिमान झाला की देव जवळ. मालकाला भक्ती कायमचं दुःख संपलं. कोण कुब्जा रूपराशी विनकळा. मागच्या जन्मात पाप केलं, या जन्मात 32 जाग्यावर वाकली. जीवनभर कंसाची सेवा केली, एका राजाची सेवा केली, राजदासीपद प्राप्त झालं, सुख नाही प्राप्त झालं. 11 वर्ष 53 दिवस पंढरपुरातला मालक गोकुळात राहिला. अक्रूराचा रथ आला, त्या रथात बसून भगवान मथुरेत गेले. तिथं त्या कुब्जेने गंध लावला, तिला स्वरूपवंत केलं. दुःखाची निवृत्ती. भगवान शिवजी विश्वात फिरत होते. माझ्या शिवजींनी ज्या वेळेला विश्वाचं भ्रमण केलं त्यावेळेला लक्षात आलं बरेच पाप्यांचा सुळसुळाट झालाय. हे पापी कधी संपतील, माझं विश्व कधी सुखी होईल, याचं दुःख शिवजीला होतं. पण एके दिवशी माझे ते शिवजी द्वादशीच्या दिवशी गोकुळात आले. भगवान अष्टमीला जन्माला आलते. अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी आणि द्वादशी, 3.5 दिवसाचा जगाचा मालक आहे. आणि द्वादशीच्या दिवशी भगवान शिवशंकर जोग्याच्या रूपात आले. अनुहत वाजती पुंगी बाबा जोगी आला रे जोगी, बाबा जोगी आला रे जोगी आला रे जोगी आला रे जोगी. अनुहत वाजती पुंगी बाबा जोगी आला रे जोगी, अनुहत वाजती पुंगी बाबा जोगी आला रे जोगी. जोग्याच्या रूपात शिवजी आले. शंकर तासपूरला हातात वाद्य होतं, ती वाजू लागलेली आहेत. नंदराजानं पाहिलं, यशोदे जोगी आलाय दारात, जोग्याला काहीतरी देऊन टाका. ते जोगी ज्वारी मागायला कशाला येईल का? त्यानं पाऊस पाड्याशिवाय ऊस होत नाहीत, केळी होत नाही, ज्वारी होत नाही, सोयाबीन होत नाही, काय माती होत नाही. त्याच्या डोळ्यात निसर्गाचं चक्र आहे. त्या जोग्याचं नाव भगवान शिवशंकर. आणि कशाला ज्वारी मागायला आपली? ते पोरग पाहायला आलत. नंदराजाला सांगितलं, मालक मला तुमचा मुलगा बघायचा आहे. नंदराजानं सांगितलं, जोगी बाबा लेकरू लहान आहे तोरक बायाच्या हातात असते, त्याच्या ताब्यात असते. आणि माणसाला लहानपणी घेता येत नसते. टाळू पडन, मान पडन, उंड्यावानी असते, ते कोणीकडे उलगळत ते आपल्याला घेता येत असतं का? त्या त्याच घेतात. देवाने त्याला तो सद्गुण टाकलेला आहे. आणि 10-12 दिवस तर दाखवतच नाहीत. पहिलं सांगायलो, आता नाही. आता लागट्याला भेटली गाय आणि वासरू घेऊन पंढरपूरला जाय.
इतका पानचटपणा. डॉक्टरच्या हातात येतो रकच फोटो काढतो लगेच मित्राला, आपण बाप झालो. 7-8 वर्षाला सांगितलं मग दात पोरानच पाळली. फक्त ते याला टाकीत नाही, ते युट्यूबला टाकीत नाही, ते नाही टाकलं युट्यूबला. पानचटपणाचा कळस केला ह्या मोबाईल, कळस केला, कळस केला. वापरी जा मोबाईल. तुम्ही एक लक्षात घ्या, गोड पदार्थ सोडून दिला तर प्रत्येक पदार्थ मिठाशिवाय खावा वाटत नाही, पण मीठ जास्त झाल्यावर पण खावा वाटत नाही. मोबाईल प्रमाणात वापरा. अजून 5-10 वर्षाला डॉक्टर सांगतील आपण मोबाईल कमी वापरा, अन्यथा लवकर मरताल. अतिरेक नकोय, कुठल्याही गोष्टीचा अतिरेक नकोय, नकोय, नकोय. पहा ना मोबाईल, चांगलं बघा. मृदंग्याने त्याच्यातले बोल पहा. मृदंग क्षेत्रात ज्यांनी शिखर गाठले त्या लोकांचं गणेश बुवा तुम्ही पहा, लवबुवा तुम्ही पहा. आमच्या लोकांनी ओळ्या पहा, संस्कृत श्लोक पहा, अभंग पहा, स्वराचं ज्ञान यांनी पहा, कोणी एखादा चांगला गायक असेल. राजकीय क्षेत्रातल्या लोकांनी राजे महाराजांचं बघा, शेतकऱ्यांना शेतीचं शास्त्र पहा, वैद्यकीय क्षेत्रातल्यानी डॉक्टरी क्षेत्रातलं ते बघा, शैक्षणिक क्षेत्रातल्यानं ते बघा. चॅटिंग करते 3-3 वाजूस तर रातच्या, जेवलास का, काल कुठे गेलता, मसनात. अरे तू 3-3 वाजेपर्यंत त्या हरामखोराला चॅटिंग करायला जो सकाळी पाणी नेत नाही. 60-65 वर्षाचं अमूल्य आयुष्य त्या नालायकासाठी खर्च करायचंय. 60-65 वर्षात आपल्याला गुंडाळून जायचंय. आपलं जीवन म्हणजे मोबाईल आहे. शेजारचा कळणं काही कळणं माणसाला, इतके बेफाम झालेत, बेफाम. तुम्हाला एक सांगू का, तुम्ही खेळता का नाही खेळता काय माहित, पण बरेच पकवादे पकवाद वाचताना पण व्हॉट्सअप खेळायलेत. महाराज बोलत असताना गायक सुद्धा चालू कीर्तनात व्हॉट्सअप खेळायलेत. पूर्वज नरकाला जातील. हा अपमान कीर्तनकाराचा नाही, हा अपमान ज्ञानोबराय तुकोबरायचा आहे. निदान पाकिट घेऊन पकवाद वाजिणाऱ्यांना, पाकिट घेऊन कीर्तन करणाऱ्यानं आणि पाकिट घेऊन गायन करणाऱ्यानं तरी कीर्तनात मोबाईल खेळू नये. निदान पूर्वजायला जाग्यावर ठेवा, नाही तर ते इतके नरकाला जातील. आहा कटा त्याची करीती पितर, वंशी दुराचारी पुत्र झाला. संप्रदायाचा अपमान आहे. अहो मजितीमध्ये अब्जाधीश जरी गेला मुसलमान आणि भंगार ऐकणारा जरी मुसलमान गेला तरी नमाज पाडूस तर मोबाईल ते स्विच ऑफ करते. ही निष्ठा आहे त्या लोकांची. चालू इतके काही काही गायक सामान्य बिचाऱ्या, सामान्य म्हणजे मी पैशानं सामान्य म्हणत नाही, सात्विक सदाचारी काही न बोलणाऱ्या कीर्तनकाराला गोट्यावर खेळवायलेत, गोट्यावर बोटावर खेळवायलेत. नाही, तुम्ही त्याला खेळवायले नाही, तुम्ही पंढरपुरातल्या मालकाला ज्ञानोबराय तुकोबरायला चकलंडी द्यालात. संसार खालून पेटन, खालून पेटन. विठाला विठाला.
मर्यादा असली पाहिजे, मर्यादा. काळ परमार्थासाठी इतका गोड आलाय, परमार्थातला गोड आनंद लवगो आपल्या लोकांनी घ्यायला पाहिजे. विदुषीपणा संप्रदायात नसावा. असो, जाऊ दे, आपली काही पात्रता नाही, आपली काही वय नाही कोणाला उपदेश करण्याची. तुम्ही बसवलं म्हणून सांगतोय. माझ्या लहानपणी मुलं बाईंच्या ताब्यात असतात असे नंदराजा सांगू लागले. माझ्या लहानपणी बाळंतीण 12 दिवस बाहेर येत नव्हती. तिची आंघोळ सुद्धा त्याच घरात खड्डा केलेला असायचा. बाळंतीण बाजाच्या खाली उतरली की चप्पल घालीत होती. कानाला सुती तिच्या आजीचं आईचं लुगड्याचं धुडकं असायचं कानाला, नखी फाळलेलं नरम, आणि तेच नखी फाळलेले बाळांती लुगड्याचे धुडके लेकराला बाळांती मऊ असते ते मऊ. आता ह्या लुगडे नेसणाऱ्या बाया संपल्या की बाळांते मेडिकलवर विकत घ्यावं लागतील, इथे बाळांते मिळतील. या साड्यावाल्याची बाळांती होत असतील का काय कुठं? चला, काळ ज्या त्या काळात, पण ते आपण विचार करायचा नाही. जगाचा मालक ते बरोबर निर्माण करीत असतो, आपण कशाला डोकं लावायचं? आपली पात्रता बी काय. एका राजाला लय दिवसाला पोरग झालं, लय दिवसाला पोरग झालं आणि ते म्हणलं आपल्याला उन्हात जाऊ द्यायचं नाही, पावसात जाऊ द्यायचं नाही, थंडीत जाऊ द्यायचं नाही. 12 वर्ष घरातच ठेवलं आणि नेमकं 12 वर्षानंतर चैत्रात बाहेर निघलं. बाहेर निघल्या चरचर पाय पोळले. राजानं आदेश काढला, जितके पाखरं जनावर दिसतील तितके मारा आणि त्याचे कातडे जमिनीवर आथरा. त्या गावात एक साधू आले, म्हणले हे काय रे तुम्ही, हत्ती दिसला कापायले, गाढव दिसलं कापायले, उंट दिसले कापायले, सिंह दिसला कापायले, कोल्ह दिसले कापायले, हे कशा करता? म्हणजे जमिनीवर कातडे आथरायचे का? राजाच्या पोराचे पाय नाही पोळायले पाहिजे. ते महाराज म्हणले राजा स्वरूप पाय, विश्वरूप पाहण्यासाठी विटेवरचा उभा आहे. तुझ्या पोराचे पाय पोळू नये म्हणून चामड्याचा बूट तुझ्या पोराच्या पायात घाल, सगळे जनावर मारून रस्त्यावर कातडी टाकू नको. श्रुतीशास्त्र आपली काय पात्रता आहे लोकांना उपदेश करण्याची? तो ठरील काय करायचं पुढचं, बरोबर ठरतो तो. त्यानं डोळे झाकले म्हणजे तो आंधळा नाही बरं काका, ते डोळे झाकून भडव्याला येचायलाय. कोण कोण हरामखोर आडसा कांद्यावर आलेत, आता त्याला येचून घेतो. त्याच्या नादी लागायचं नाही. देव चतुर देव चतुर, त्याच्यासारखा चतुर जगात कोण नाही. हो, त्याच्या विरोधात नाही जायचं आपण. संप्रदाय फार मोठा आहे. पाहे पा ध्वजेचे चिरगुट, राया जतन करिता कष्ट. या संप्रदायाला टिकवण्यासाठी फार मोठ्या लोकांचे योगदान आहे. अहो, काही माणसांचा परमार्थ जर पाहिला ना, तर एक दिवस आळंदीला मुक्कामाला येत आणि एक दिवस पंढरपूरला मुक्कामाला येत. एकादशीचा मुक्काम आळंदीला या तर सकाळी आळंदीत द्वादश सोडली की 12 वाजता पडशी उचलली की पंढरपूरला, पुढच्या एकादशीला पंढरपूरला, पंढरपुरातली दुसऱ्या दिवशी द्वादश सोडली की 12 वाजता आळंदीकडे प्रयाण. 12-12 वर्ष झाले काही वारकरी नुसते चलतच आहेत पंढरपूर ते आळंदी, पंढरपूर ते आळंदी. या लोकांमुळे संप्रदाय, आमच्यासारख्या हपक्यामुळे नाही. लोक जरी आमचे कीर्तन ऐकत असतील तरी त्या निष्ठावंत वारकऱ्यांच्या पायाला चिटकलेल्या मातीची सुद्धा गिरगावचा बाळू बरोबरी करू शकत नाही. इतके अधिकारी लोक आहेत सज्जनांनो, आणि त्या लोकांमुळे संप्रदाय टिकतोय, त्या लोकांमुळे संप्रदाय टिकतोय. वाऱ्या केल्या पाहिजे आपल्या लोकांनी. तुम्हाला एक सांगू का, सगळे मृदंगाचार्य, सगळे गायनाचार्य, सगळे भागवतकार, सगळे रामायणकार आणि सगळे प्रवचनकार जर वारीला पोचले ना तर तुम्हाला पंढरपुरात राहायला जागाच भेटणार नाही बाकीच्या यायला. इतकी संख्या आमची, इतकी संख्या आमची. आम्ही वारीचं महत्व सांगतो. चालू वारीच्या काळात इकडं श्राद्धाचे कीर्तन आणतो. आता माघवारी उद्याची, 4 वाऱ्यापैकी एक प्रसिद्ध वारी असते उद्याची पंढरपूरची माघवारी, झाला पाहिजे. मी वाऱ्या नाही चुकवत, याही मालकाची वारी कधीच सोडित नाही, एक दिवस पण येत असतो, वारी नाही चुकत, झाला पाहिजे. मी वारी करतो म्हणजे फार मोठा आहे असं नाही. मागच्या लोकांनी वाऱ्या केल्या म्हणून तुला कीर्तन सांगता आलेत, नाही तर गिरगावच्या बाळ्या तुला ऊस तोडायला कोणी लावलं नसतं, तुला घाम आला असता, तुला काय कोयता आणता आला असतं. आपल्यावर कृपा आहे लोकांची. ज्ञानोबरायची तुकोबरायच्या पादुका पालखीत टेकल्यानंतर काही साधू उभे राहतात, तर दुपारच्या नेरीला दमाला, दुपार सकाळच्या दमाला नेरीला किंवा दुपारच्या ठेप्याला किंवा संध्याकाळच्या ठेप्याला पालखी टेकल्याशिवाय काही निष्ठावंत वारकरी खाली बसत नाहीत. इतकी ज्ञानोबाराय तुकोबाराय काही वारकऱ्याची श्रद्धा आहे, इतकी श्रद्धा आहे, इतकी श्रद्धा आहे. त्या श्रद्धाळू लोकांमुळे संप्रदाय टिकला, आमच्यामुळे नाही. लोक काही काही म्हणते आमच्या गावातलं भजन मायामुळेच आहे. तू पहाट मर ना, भजन बंद होत नाही. तू मर आर लय मेलेत, तुझ्यामुळे भजन बंद होत असतं का? काही काय बाया म्हणतात मायामुळे संसार आहे. तू उलट, तू मेल्या उलट्या सुना तूप लावून चपात्या खाणार आहेत, तुझ्यामुळे संसारच नाही. संसार तुला चांगला चाललाय, वाडवडिलांच्या आशीर्वादामुळे चाललाय. आमच्यासारखा संप्रदायात महाराष्ट्रात मी पहिल्यांदा आलो तुमच्या गावात, या गावात पहिल्यांदा आलो. या गावात माझे 3801 गाव पूर्ण झाले आजच्यानं, 3801 गाव. इतक्या गावात जर मी फिरत असेल तर माझ्या बुद्धीची ताकद नाही, माझ्या अभ्यासाची ताकद नाही. माझ्या परिसरात एखादा निष्ठावंत वारकरी जन्माला आला असेल, त्या वारकऱ्याचा आशीर्वाद मला लाभला असेल, म्हणून त्या वारकऱ्याच्या आशीर्वादानं माझ्या आई वडिलांच्या पुण्याईनं मी फिरतोय, माझ्या ताकदीनं नाही. असे तर लय अभ्यास करणार लोळायलेत हो, ज्याला ग्रंथाची ग्रंथ पाठ आहेत ते तसेच बसलेत कपारीला, कितीतरी आहेत, कितीतरी आहेत, कितीतरी.
आपण या निष्ठावंत लोकांचा आदर्श घ्यायला पाहिजे, त्याचा आशीर्वाद पाहिजे आपल्या पाठीमागे. विठाला विठाला विठाला. जुन्या काळातली पद्धत होती. मग बायकांच्या हातात ते लेकरू असतं, मी दाखवू शकत नाही. काय म्हणला जोगी? जोगी कोण होता? भगवान शिवजी होते. झगझग झगझग म्हातारा रूप घेतलेलं आहे, जटा अशा पिंगट झालेल्या आहेत, आता वयस्कर रूप घेतलेलं आहे माझ्या शिवजीनं. आणि नंद बाबाजीला विनंती केली, बाबाजी तुमच्या मुलाचा मी मित्र आहे, तुमच्या मुलाचा मी मित्र आहे. वसुदेव आमच्या नंद राजाने यशोदेला सांगितलं, यशोदे दारात आलेला जोगी आपल्या कृष्णाचा मित्र आहे. त्यावेळेला यशोदाई साहेब काय म्हणतात? जोगी दिसतो विचित्र, त्याला तीन नेत्र, चर्म वेगळे, नाही वस्त्र, मनवे तुझा मित्र, बाळा जो जोरे, कुलभूषणा निजबा नारायणा, बाळा जो जोरे. योगी आलासे विश्रामा, निजबा नारायणा, बाळा जो जोरे. वा. त्याला तीन नेत्र, चर्म वेगळे, नाही वस्त्र, मनवी तुझा मित्र, बाळा जो जोरे. काय पाळणा गायला, काय पाळणा. आता षष्टीच्या वारीत एक जण पेटी घेऊन येत, पाळणे एकीत. पहिल्या दिवशी जन्मल बाळ, दुसऱ्या दिवशी खात या केळ, आणि तिसऱ्या दिवशी फेकला गुलाल जुबाळा जुरी जू. आणि याची उडी पडली ती पाळणी घ्यायला. गाथ्यातलं वाचन द्वारका हो, वाहून जाशील एका दिवशी पुरात वाहून जाशील, काही वाचायली. गाथ्यातलं वाच, गाथ्यातलं. काय पाळणं आता गोडतो. दाखिले यशोदे. ब्रह्मांडाच्या मालकाचं मुख बघितलं त्या गोविंदाचं, शिवजीनं तांडव नृत्य केलं. वेळ झाला ना आपलं? तांडव नृत्य केलं. आईसाहेबांनी विचारलं, शिवजी फार दिवसापासून तांडव नृत्य केलं नव्हतं, जगातलं दुःख पाहटत नव्हतं, पण आज त्याचं मुख पाहिलं, आज लक्षात आलं दुष्टाचा कर्दन काळ जन्माला आला, शिवजीचं दुःख गेलं. पाहता श्रीमुख गोविंदाचे. एके दिवशी ब्रह्मदेव वनात बघायला आले. पुष्करला मंदिर झालं ब्रह्मदेवाचं, जगात मंदिर नव्हतं ब्रह्मदेवाचं. भगवान कृष्ण परमात्म्याला वृंदावनाच्या झाडाखाली पाहिलं, आपलं कळंबाच्या झाडात वृंदावनाला पाहिलं, त्यावेळेला त्यांचं मंदिर झालं. दुःखाची निवृत्ती सुखाची ते सुख, पाहता श्रीमुख गोविंदाचे. हा ब्रह्मांडाचा मालक मथुरेत जन्माला आला.
वसुदेवांना सुपात घेतलं, यमुना ओलांडली आणि नंदराजाच्या घरी गोकुळात आणून घातलं. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी
आनंदल्या.
आनंद एवढा झाला, एवढा आनंद, एवढा आनंद की नर नारी सर्वांना आनंद झाला. दिशायाम प्रसन्ने स्तुयाम धरातळेषु वायुयाम प्रपटलेषु भय प्रसन्नो तरुवर शाखादि प्रसन्नयो. सगळ्यांना आनंद झाला. आनंदाचा कंदच तिथं प्रगट झाला. याच्याकरता आनंद. आनंदल्या नर नारी गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला, एक धावे एकी पुढे वाटी ताटी सुंटवडे. सर्व गोपी जमा झाल्या. नंदराजानं दान केलेलं आहे. हाती दिने घोडे दिने, दिने दिने पालखी, नंदजी को पुत्र भयो जय कन्हैया लाल की. नंदाने दान धर्म केला, भगवंताला पाण्यात घातलं. झुलने में झुले नंदलाल. गाथ्यातलं नाही, उत्तर भारतातल्या एका साधूचं आहे. झुलने में झुले नंदलाल, झुलावो रे सजनी, झुला झुलावो पालना हिलावो, झुलने में झुले नंदलाल, झुलावो रे सजनी. उत्तर भारतातल्या एका साधूंचं काव्य. पाळण्यात घातलं, वाण दिलं, भगवंत रांगू लागले. तळवे तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने रांगत रांगत रंगणी चोरीत लोणी, धावणी धरिती गवळणी ओ. भगवान रांगू लागले. रांगता रांगता चालू लागले. चालता चालता 27 गोपाळ मित्र केले. गोकुळात चित्त चोरलं. चित्त चोरी येले नंदाच्या नंदने. बघता बघता वनात गेले. वनात गेल्याच्या नंतर खेळ खेळू लागले. यमुनेच्या वाळवंटावर चेंडू फळीचा डाव मांडिला, यमुना वाळवंटी रे, चेंडू फळीचा डाव मांडिला, यमुना वाळवंटी, यमुना वाळवंटी, यमुना वाळवंटी, चेंडू फळीचा डाव मांडिला, यमुना वाळवंटी, चेंडू फळीचा डाव मांडिला, यमुना वाळवंटी. नाना प्रकार. हमाम पोरा हमामा तुमरी वाजे ढमामा, हमाम पोरा हमामा तुमरी वाजे ढमामा.
आखरीचं मुरडन माणूस उभाटे हानते नाही का? संपत आले म्हणून इतका गोडा आहे. हमामा नावाचा खेळ. लघुरी विटी दांडू. लगोरी खेळ सांगता येईल का जीनच्या पॅन्टीवाल्याला? सगळं आपलं फुकून दिलं आणि दुसऱ्याच्या बोकंडीवर घेतले खेळ. लगोरी नावाचा खेळ, सुरपाट्या नावाचा खेळ फक्त म्हाताऱ्याला सांगता येईल. या जीनच्या पॅन्ट अडवल्याला काय सांगता येईल? फाटत्यान त्या पॅन्टी सुरपाट्या खेळल्यावर. त्या कुठं तशा पॅन्टी घालून सुरपाट्या खेळत असतात का? सुरपाट्याच्या शेवटच्या पाटीचं नाव काय सांगता येईल? हळून सांगा, हे युट्यूब चालू आहे. आखरीची कडीची पाटी कोणती असते? नाही सांगता येणार. तुमच्याकडे खेळतच नव्हते होय? खेळत होते ना, मग सांगायला कसं होतंय? तुम्हाला वाटतं ते नाव घेतल्यावर जरा आचारसंहितेचा भंग होती, तिला जरा नाव विशिष्ट वेगळे, जरा जाऊ द्या, मी बी सांगत नाही कारण हे चालू आहेत ना कॅमेऱ्यावाले, कारण तिकडे मला एखादा फोन करू शकतो असं नाव घेतलंच का? त्या पाटीला वेगळं नाव होतं. आणि त्या पाटीच्या पलीकडे एक मातीचा ढिगल असायचा. एक तर तो ढिगल फोडून पळायचं, आणि तो फोडता जर नाही पळाला, ए पाटी आड पाटी मोठी सुराची ती पाहिली, रेषा खुन एक तिथे कैशी ती गा मारिली, टेंभा केला एक मोठा मातीचा रे वरोटा, दुभंगिता पळाला त्यासी, दुभंगिता पळाला त्यास, दुभंगिता पळाला त्या, गाभडले रे मन रे, गाभडले रे मन रे, गाभडले रे मन. त्याच्या पुढचं सोडून दिलं, त्याला काय म्हणते? गाभड. आता आले म्हातारे तालावर, हे जुन्यावर गेलेत आता. काय ते खेळ होता सुरपाट्याचा खेळ ज्यानं खेळला त्याला जीवनात वात होत नाही, जीवनात वात. आणि हरिपाठात ज्यानं कोट खेळला त्या पावल्या असतात हरिपाठातल्या, कव्हाच चिकनगुनिया होत नाही. इथं नाचणं, सप्त्यात इना घेणं आणि सुन भाकर देणं म्हणून 22 किलोचा इना घेऊन फिरायलाय. 22 किलोचा इना, थांब तुला चॉकलेट देतो. याला चॉकलेटचं महत्व दाखितल्यावर तवा ती भाकर देती. इथला इना घेणं मंदिरात, इथं इना घेणं तिकडं फिरतो इने घेत घेत घेत.
जाऊ द्या. हे नाना प्रकारचे खेळ खेळले. हे खेळ खेळत असताना चेंडू यमुनेच्या डोहात बुडाला. बुडाला नाही, मुद्दाम घातला. तिथे एक नालायक होत सर्प कालिया, त्याच्या विषानं गायी मृत्यू पावत होत्या, वासर मृत्यू पावायचे, छोटी छोटी वासरं खायचे. आणि मुद्दाम त्याला मारण्यासाठी मध्ये पोचला, त्याला धडा शिकण्यासाठी, मारलं नाही त्याला. मध्ये गेल्यावर कालियाच्या अत्यंत गोड पत्नी होत्या. एवढंच चरित्र आहे, कब्बत झालं. मला एक काका लांब पळायचे संध्याकाळी, हो दूर जायचे. पळत पळत आलो सकाळी, ड्रायव्हरची गाडी पंक्चर झाली, ती पळालो. इथंच पाय धुतले मी वट्यावर, कोणाच्या घरी पण जायचा योग नाही आला. माणसं बसले होते माझ्या अगोदर, आपल्यासाठी येतेत लोक, आपण कशाला आगाऊपणा करायचा.